महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना बद्दल जनजागृती. आज रोजी वसमत कार्यकारी अभियंता यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर पोलीस स्टेशन चौक येथे सर्व ग्राहकांना सूर्यघर योजनेबद्दल माहिती देताना उपक्रम राबविण्यात आले. याप्रसंगी कार्यकारी अभियंता मुंगारे साहेब, उपकार्यकारी अभियंता नंदसाहेब, सहाय्यक अभियंता गच्छे साहेब यांच्यासह नागेश साखरे, यमलवाड टाकसाळ, यलपडवाड, शिवप्रसाद रोकडे, तिवारी साहेब, गट्टपवार मॅडम हे सर्व कर्मचारी उपस्थित होते. रुंद आणि सोलार एजन्सीचे प्रतिनिधी बंडू कोटे, प्रदीप शिंदे, राजाराम कदम हे सर्व मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित होते. यामध्ये सर्व ग्राहकांना विनंती करण्यात येते की सर्वांनी या योजनेचा फायदा घेऊन वीज बिल मुक्त व्हावं, असंही आवाहन करण्यात आलं आहे.
हे पहिलं तर मी तुम्हाला घरगुती ग्राहकांसाठी सांगतो. आपल्याला हे जे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना हे घरगुती ग्राहकांसाठी खूप चांगली योजना आहे. माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आलेली ही आपली योजना म्हणजे आपल्याला घरावर सौर ऊर्जा, छतावरील सौर ऊर्जेसाठी आपण 1 किलोवॅट, 2 किलोवॅट किंवा 3 किलोवॅट अशा कुठल्याही प्रकारे आपण त्याच्यावर सौर ऊर्जेचं कनेक्शन घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला 1 किलोवॅटसाठी 30,000चं सबसिडी आहे, 2 किलोवॅटसाठी 60,000ची सबसिडी आहे आणि 3 किलोवॅटच्यावर कुठलेही तुम्ही कनेक्शन घेणार त्यासाठी 78,000ची लिमिट आहे. ती लिमिट तुम्हाला ती तेवढी सबसिडी भेटणार आहे. आणि हे कनेक्शन घेणं अत्यंत सोपं आहे. आपल्या ह्या वेबसाईटवर त्याचं एनरोलमेंट करायचं आहे, तुम्हाला वेंडर सिलेक्शन, एजन्सी सिलेक्ट करायची आहे आणि त्याप्रमाणे तुमचं ते काम झाल्यावर, ते इन्स्टॉलेशन झाल्यावर तुम्हाला 8 ते 10 दिवसात हे सगळी सबसिडीची अमाऊंट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि त्यासाठी मुख्य म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेकडून तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे. म्हणजे 2 लाखापर्यंत जर तुमचं काही असेल तर त्याला नियर अबाउट 90% राष्ट्रीयकृत बँके म्हणजे SBI असो, कुठली राष्ट्रीयकृत बँक असो, त्यांच्याकडनं तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे. आणि 2 लाखाचं जर वर असेल त्याचं पण काही 80% वगैरे परत तुम्हाला सोय उपलब्ध आहे. म्हणजे 90% तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे. त्याच्यामुळे या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही माझी सर्वांना विनंती आहे आणि प्रत्येक घरावर सौर ऊर्जा बसलं पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
बळीराजा योजना आणि कुसुम योजना आपल्याकडे आता केंद्र शासनाच्या लागू झालेल्या आहेत. कुसुम योजनेमध्ये शेतकऱ्यांना, मागेल त्या शेतकऱ्यांना आपण सौर कृषी पंप देणार आहोत. त्याच्यामध्ये 3 HP असतील, 5 HP असतील, 7.5 HP पर्यंतचे पंप आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना 90% अनुदानामध्ये सौर पंप बसणार आहेत त्यांच्या शेतामध्ये. त्यांनी खूप सोपे पद्धतीमध्ये आपल्या ऑनलाईन साईटवर जाऊन अप्लिकेशन करायचं आहे. त्यांना अप्लिकेशन केल्याच्या नंतर मेडाच्या साईटवर जाऊन त्यांना अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन झाल्याच्या नंतर त्यांना वेंडर सिलेक्शन करायचे आहेत. वेंडर सिलेक्शन मध्ये रजिस्ट्रेशन केलेले वेंडर एजन्सी म्हणून आपण त्यांना एजन्सी आहेत, त्या एजन्सी सिलेक्ट केल्याच्या नंतर त्यांना ऑनलाईन पेमेंट करतायत. पेमेंट झाल्याच्यानंतर MSEDCL कडून, महावितरण कडून त्याचा साईट जॉईंट सर्वे करण्यात येईल. जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर त्यांना जे काही त्यांची मागणी आहे, 7.5 HP, 5 HPच्या पंपाची, त्यांना ते एक महिन्याच्या आत त्यांचा पंप बसवून देण्यात येणार आहे. आणि याच्यानंतर अजून शासनाने शेतकऱ्यासाठी बळीराजा योजना राबवलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा योजना आपल्याकडे लागू झालेली आहे. त्याच्यामध्ये 7.5 HPचे जे काही कनेक्शन आहेत, विद्युत कनेक्शन आहेत, एक्झिस्टिंग असेल आणि याच्या पुढे येणारे असतील, त्यांचं वीज बिल पूर्ण शासन आता माफ करणार आहे त्याच्यामध्ये. आणि
शेतकऱ्यांना ऑनलाईनची माहिती नाही बरोबर, तर आपल्या महावितरणच्या माध्यमातून कशी मदत केली?
आपल्या महावितरणकडून ज्या ज्या गावावर हे आपले जनमित्र नेमलेले आहेत, प्रत्येक जनमित्र त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणि त्याच्याबद्दल माहिती देणार आहेत. आणि कोणत्याही शेतकऱ्यांना काही जरी अडचण आली तर आपल्या वसमत येथे येऊन त्यांनी कोणत्याही वेळी माहिती घेऊ शकतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.